चला चला, कर बो लढ बो जीत बो. आले का? हॅलो हॅलो हॅलो, चला हॅलो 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 हॅलो, चला सर्वांना हॅलो. चला आज आपण एक छोटीशी कंटेंट घेऊन आलोय. हा कंटेंट खूप मोठा नाही, छोटासा कंटेंट घेऊन आलोय. नमस्कार नमस्कार. चला आपण एक छोटासा कंटेंट घेऊन आलोय. काय आहे इकडे बघा, 2चा 150वा घात, 3चा 75वा घात आणि 4चा 50वा घात यापैकी लहान संख्या कोणती विचारते. यापैकी लहान संख्या कोणती, यापैकी लहान संख्या कोणती किंवा मोठी कोणती, दोन्हीपैकी विचारते, लहान विचारते किंवा मोठी विचारते. एकतर लहान संख्या कोणती म्हणतंय, नाहीतर काय म्हणतंय मोठी संख्या कोणती म्हणतंय यापैकी. मग लहान किंवा मोठी हे करताना लाईक करा मित्रांनो प्लीज. ओके ओके, लाईक करा रे श्रीभाऊ, लाईक करा म्हणायला लागलेत ना, लाईक करा. मग लहान किंवा मोठी ठरवताना काय करायचं इकडे लक्ष द्या. ज्याही वेळेस तुम्हाला एखाद्या संख्येचा पाया काहीतरी आहे आणि घात जर सारखा झाला तर तुम्ही छोटी मोठी सांगू शकता. फॉर एक्झाम्पल कसं, मी काय म्हणलं, 10चा वर्ग म्हटलं, काय करा म्हटलं, 10चा वर्ग आणि 9चा वर्ग, 10चा वर्ग आणि 9चा वर्ग यापैकी मोठी संख्या कोणती, यापैकी मोठी संख्या कोणती, तर यापैकी मोठी संख्या कोण येणार, तर 10चा वर्ग येणार, साहजिकच आहे. म्हणजे ज्याही वेळेस घात समान असते त्यावेळेस तुम्हाला माहित आहे जिचा पाया मोठा ती मोठी, जिचा पाया लहान ती लहान. उदाहरणार्थ का 9 लहान होती म्हणजे ह्याच्यामध्ये 9 लहान झाली, 10 मोठी होती म्हणजे 10 काय झाली, मोठी झाली, बरोबर आहे. मात्र घात कसा आहे, घात कसा आहे, सारखा आहे. मग आता इथं घात सारखा आहे का, नाही. मग अशा गणितात लहान मोठा कसा ठरवायचा, इथं जर घात सारखा नाही मग अशा गणितात लहान मोठा कसा ठरवायचा, डोक्याला जास्त ताण नाही घ्यायचं.
डोक्याला जास्त नाही ताण घ्यायचं. ज्याही वेळेस असं गणित येईल आणि याचा लहान मोठा ठरवा म्हणल त्यावेळेस घाताचा मसावी काढायचा. घाताचा काय काढायचा? मसावी काढायचा. कोणते कोणते घात आहेत? 50 75 50 150, 50 75 150. घाताच्या नेहमी मसावी काढा. 50 75 150चा मसावी काय येतो? 50 75 50 75 150चा लसावी मसावी एक 25 येतो. मसावी किती येतो? 25 येतो. मग काहीच करायचं नाही. आता बघा, हे दोनचा 25 न जर 150ला भागलं तर कितीचा भाग जातो? 6चा भाग जातो आणि वर 25ला 25 येणार, कारण 25 सक 150, तेच अर्थ झाला दोघाचा. इथं जर मी 25 न भागलं तर 25 त्रिक 75 म्हणजे तिसरा घात आणि वर 25 येणार. बघा 25 त्रिक 75, 25 सक 150. त्याच्यानंतर काय 4, 4चा 50वा घात, याला जर 25 न भागलं तर 4चा दुसरा घात आणि वर काय येणार? 25. 25 सक 25 दुनी 50. अर्थ बदलला का? नाही बदलला अर्थ, अर्थ बदलला नाही. मग आता याच्यावरून काय करा, आता हे करा, 2चा सहावा घात काय येतो? 2चा सहावा घात 64, तिसरा 8, चौथा 16, पाचवा 32 आणि सहावा 64. 64वा कितवा घात झाला? 25वा घात झाला. इथं 3चा तिसरा घात 27, 27वा कितवा घात झाला? 25वा घात झाला. आणि इथं 4चा वर्ग 16, 16चा कितवा घात झाला? 25वा. मग आता सांगल्या प्रकारे जर 10चा वर्ग आणि 9चा वर्ग यात जर लहान मोठी काढा म्हटलं तर तुम्ही सांगू शकता 10चा वर्ग मोठी आहे आणि 9चा वर्ग लहान आहे, तोंडी सांगू शकता. त्याच प्रकारे आपल्याला इथं सुद्धा सांगता येते, जी संख्या लहान ती लहान, जी मोठी ती मोठी. हे 64 आहे म्हणजे 64 तुमची मोठी संख्या होईल आणि हे जे 16 आहे हे 16 तुमची लहान होईल. हे 16 कोणती होईल? लहान होईल. 64 मोठी आणि 16 कशी लहान. कळालं का? खूप छोटासा कंटेंट आहे. आजचा लेक्चर 20 मिनिटाचाच आहे, 20 मिनिटाचाच आहे. हे कळालं का? जर कळालं असेल तर तुम्हाला एक दुसरं देतो, तुमच्यासाठी असेल ते घ्यायचंय गणित दुसरं आणि सोडवायचे तुम्हाला आणि कमेंटमध्ये उत्तर फेकून मारायचंय. ओके बरोबर? तर घ्या 5चा 24वा घात, 5चा 24वा घात, 6चा 48वा घात, 6चा 48वा घात आणि 2चा 96वा घात, 2चा 96वा घात. यापैकी लहान सांगा, यापैकी कोणती सांगा? लहान सांगा. ओके, हो हो, ओके भाऊ, ओके. व्हिडिओला लाईक करून टाक मग समजलं असेल तर. मग आता यापैकी लहान काढा म्हटलं, या वरल्यापैकी लहान काढायचे. जर तुम्हाला व्यवस्थित कळालं असेल तर आता हे लहान काढा बरं पडदिशा.
वरल्यापैकी लहान काढायचे. 5चा 24वा घात, 6चा 48वा घात आणि 2चा 96वा घात यापैकी लहान संख्या कोणती? कोण सांगेल सगळ्यात पहिल्यांदा उत्तर? पाहूया कोण बोलेगा सबसे पहिला उत्तर. 20 मिनिटाचाच लेक्चर आहे, मात्र कंटेंट खूप जबरदस्त आहे. हा, व्हिडिओला लाईक करा रे, लाईक करा ना. आवाज खूप कमी येतोय अर्चना मॅडम, तुम्हालाच डेली आवाज कमी येतोय, एकूण तर फुल आहे आवाज. चला मग मला सांगा काय येतंय, येतंय काय? 1 नंबर, ओके ओके. 5चा 24वा घात आहे, 24 48 96. अगोदर घात अलग आहेत तर घाताचा मसावी काढा. घाताचा मसावी किती आला? घाताचा मसावी आला 24. घाताचा मसावी किती आला? 24 आला. मग आता मी ह्या 5च्या 24व्या घातला लागलं तर काहीच येणार नाही, 24ला 24 राहील. त्यानंतर 6चा 48वा घात, 6चा 48वा घात म्हणजे 24न मी 48ला भागलं तर 24 दुने 48, वर 24ला 24 राहणार, 24 दुने 48, जशाच तसं 48 आलं, बरोबर आहे. त्यानंतर 2चा 96वा घात म्हणजे 24न जर 96ला भागलं तर चौथा घात होते आणि त्याचा 24वा घात, त्याचा कितवा घात? 24वा घात. आवाज फुल आहे भाई, ऐकून आवाज फुल आहे. चला मग आता काय करा, 5चा काहीच नाही म्हणजे डायरेक्ट 5चा 24वा घात, 6चा वर्ग 36 म्हणजे 36चा 24वा घात, 2चा वर्ग 2चा चौथा घात, 2चा चौथा घात म्हणजे 16 आणि 16चा 24वा घात. विचारले कोणती लहान, लहान ही येणार कारण 5 आहे, 5चा 24 घात सारखे असले की डोक्याला ताण घ्यायचं नाही. 5 सगळ्यात लहान झाली, 5 सगळ्यात लहान झाली तर 16 तुमची सगळ्यात कशी, सॉरी 36 सगळ्यात तुमची काय झाली, मोठी झाली. कशी झाली? मोठी झाली. कळायला लागले? चला पुढे जाऊया आता आपण. एवढं जर कळालं असेल तर थोडं पुढे जायचं आता. लेक्चर खूप मोठा नाही आहे आजचा. आजचा लेक्चर म्हणजे 15 ते 20 मिनिटाचा लेक्चर आहे फक्त. हा बघा पुढं गणित दिलं, 4चा 1/3 घात, 4चा 1/3 घात, 5चा 1/4, 5चा 1/4 आणि 2चा 1/6 घात आणि 2चा 1/6 घात यापैकी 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 मोठी संख्या कोणती?
यापैकी मोठी संख्या कोणती? यापैकी मोठी संख्या कोणती? तत्पूर्वी एक विचारतो तुम्हाला सोपंसं, पेपरला आलेला 10 वेळेस. 5चा 10वा घात कॉमा 5चा 15वा घात कॉमा 5चा 20वा घात आणि कॉमा 5चा 25वा घात, यामध्ये मोठी कोणती येणार? 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, यामध्ये मोठी कोणती येणार? यामध्ये कोणती मोठी येणार? 1 नंबर येणार, 2 नंबर येणार, 3 नंबर येणार की 4 नंबर येणार? डोकं लावा, डोकं. इथं काय सोडवायची गरज नाही, डोकं लावायचं काम आहे. 4 येणार, साहजिक आहे. क्या बात आहे ऋषिकेश गायकवाड भाऊ, 4 येणार. काय येणार? 4 येणार, बरोबर आहे. मग आता मला सांगा इथं याचं उत्तर कसं काढायचं? याचं उत्तर काढताना डोक्याला जास्त ताण घेऊ नका. ज्या वेळेस आपण घात सरळ सरळ होता त्यावेळेस काय केलं होतं की <coughs> घात सारखा केला होता. मग आता जर इथं जर तुम्हाला असं दिलं तर इथंही काहीतरी करायला पाहिजे. मग ज्यावेळेस तुम्हाला अपूर्णांकामध्ये घात देतंय त्यावेळेस काहीच करायचं नाही, छेदाचा लसावी काढायचा. कोणाचा लसावी काढायचा? छेदाचा. कोण कोण आहे? 6 4 3 यांचा लसावी किती येते? 6 4 3 यांचा लसावी 12 आला. किती आला? 12 आला. मग प्रत्येक घाताला गुणून टाकायचं. 4चा 1/3 याला किती न गुणलं? 12 न गुणलं. पुन्हा 5चा 1/4 याला किती न गुणलं? 12 न गुणलं. पुन्हा 2चा 1/6 याला किती न गुणलं? 12 न गुणलं. प्रत्येकाला 12 न गुणायचंय, एकदम सोपं आहे. हे का 3 1 3, 3 चौक 12 म्हणजे 4चा चौथा घात उरला. 4 1 4, 4 त्रिकम 12 म्हणजे 5चा तिसरा घात उरला. 6 1 6, 6 2 12 म्हणजे 2चा दुसरा घात उरला. 6चा चौथा घात काय येतो? 6चा चौथा घात येतो 256. 5चा घन काय येतो? 5चा घन 125 आणि 2चा दुसरा घात काय येतो? 4. सगळ्यात मोठी संख्या कोणती आली? 256. 256 कोणासाठी आहे? तर 4चा 1/3 घात, 4चा 1/3 घात. मग सगळ्यात मोठी संख्या ही झाली. सगळ्यात मोठी संख्या कोणती झाली? ही झाली. कळायला लागले पोरांनो? चला कळालं तर लाईक करा रे, व्हिडिओला लाईक करा. 4चा 1/3 घात उत्तर आलेला आहे. एवढं सोपं आहे. 4चा 1/3 घात एवढं सोपं आहे. कळालं?
ओके, चला आता आणखी एक देतो तुम्हाला आणि सांगायचे तुम्ही आता, तुमच्यासाठी असेल, डोकं लावा. हा, 16चा 1/3 घात, 16चा 1/3 घात, म्हणजे घात बी करत बसायचं नाही, डोक्यानं लगेच येतंय. हा, बरोबर आहे. त्याच्यानंतर 12चा 1/4 घात, 12चा 1/4 घात आणि त्यानंतर 19चा 1/2 घात, 19चा 1/2 घात. यापैकी मोठी संख्या कोणती? यापैकी मोठी संख्या कोणती? पुन्हा एकदा लसावी 12ची येईल. पुन्हा एकदा लसावी किती येईल? 12ची येईल. अजून एकदा सांगा. ओके, हे सांगतो किरण भाऊ, हे सांगतो गणित, टेन्शन घेऊ नको. यापैकी मोठी संख्या कोणती? काय आलं? 12 आलं. मग 12 सगळ्याला गुणा, 16चा 1/3 घात आहे, ह्याला 12 गुणा. पुन्हा 12चा 1/4 घात आहे, ह्याला कितीनं गुणा? 12 गुणा. पुन्हा 19चा 1/2 घात आहे, ह्याला कितीनं गुणा? 12 गुणा. मग मला सांगा, 3 1 3, 3 चौक 12, 16चा कितवा घात झाला? चौथा घात झाला. 4 1 4, 4 त्रिकम 12, 12चा कितवा घात झाला? तिसरा घात झाला. बे एक बे, बे सकम 12, 19चा कितवा घात झाला? सहावा घात झाला. बाबो सर हे काय करून बसल्या, एवढा मोठा घात कसं करावं? अबे नाही करायचं, लई सोपं आहे तर, बरोबर आहे की नाही? याचा घात करत बसायची गरज नाही. काय करायचं सर? तर मला सांगा, ज्या संख्या मोठी आहे आणि तिचा घात बी जास्त आहे, म्हणजे साहजिक आहे ही काय येणार? मोठी येणार. ही काय येणार? एकदम मोठी येणार. काय लागले? हे असा याचा लहान मोठेपणा ओळखायचा असतो. खूप छोटी कंटेंट होता, तुम्हाला आधीच म्हणलं होतं 10-15 मिनिटाचा लेक्चर आहे. उद्या तर संडे आहे, उद्या काय होणार नाही. सोमवारी आपण विमानाने हवा घेऊन येणार आहोत ठीक 8 वाजता. चालतंय? तर आपण या ठिकाणी थांबूत पोरांनो, भेटूया ॲपवरती, ज्यांनी ॲडमिशन केलं आहे त्यांनी ठीक 9 वाजता. लातूर पॅटर्न आला. चला बाय.